नमस्कार मित्रांनो, भावी शिक्षक आणि शिक्षकांनो, tips for T E T TET मध्ये मी akshay virkar तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आता सर्वांना माहीत झालेलं आहे की आपल्या शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी म्हणजे थर्ड टेट टेट तीनचा निकाल हा आपला या आठवड्यामध्ये लागणार आहे. आता ह्या निकालासाठी आपण तब्बल दोन महिने वाट पाहिली. ज्यावेळेस टेट दोन झाली होती त्याचा निकाल हा एकवीस दिवसामध्ये लागला होता, पण टेट तीनचा निकाल हा दोन महिने झालं लागत नाहीये. तो आता अखेर आपला या आठवड्यामध्ये लागत आहे. या निकालाची आपण इतकी प्रतीक्षा केलेली आहे, इतकी प्रतीक्षा केलेली आहे की विचारायची गोष्ट नाहीये. पण निकाल लागल्यानंतर सुद्धा आपल्याला तो निकाल पाहण्यासाठी प्रतीक्षा करावी लागणार आहे. असं असेल तर मग कसं? टेट तीनचा निकाल लागून सुद्धा तो पाहण्यासाठी आपल्याला वेट करावा लागणार आहे. तर हे कसं काय? या आणि टेट तीनचा निकाल लागल्यानंतर सुद्धा काही विद्यार्थ्यांचा निकाल त्याच्यामध्ये आपल्याला दिसणार नाहीये, तर हे असं कसं होऊ शकणार आहे? तर याच विषयासंदर्भात आपण आजच्या या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. आणि याच्यामध्ये खूप अशा गोष्टी आहेत की ह्या गोष्टी आपल्याला टेट तीनचा निकाल लागल्यानंतर फेस कराव्या लागणार आहेत आणि ह्या गोष्टी पाहिल्यानंतरच आपल्याला टेट तीनचा निकाल पाहताना याचा शंभर टक्के फायदा होणार आहे. हे ह्या गोष्टी कोणत्या आहेत आणि असं काय होणार आहे ते सर्वच्या सर्व आपण व्यवस्थितपणे ह्या व्हिडिओमध्ये पाहू. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लाल रंगामध्ये सबस्क्राईब बटन आहे ते दाबा, त्यानंतरची जी घंटी आहे ती सुद्धा दाबा, म्हणजे ऑल नोटिफिकेशन बेल सिलेक्ट करा, म्हणजे जेणेकरून सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुमच्यापर्यंत येतील. आता वळू आपण आपल्या मुद्द्याकडे. हे पहा, या आठवड्यामध्ये आपला टेट तीनचा निकाल लागणार आहे, पण टेट तीनचा निकाल लागल्यानंतर सुद्धा आपल्याला लवकर टेट तीनचा निकाल पाहता येणार नाहीये. असं का? आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट की ज्यावेळेस टेट तीनचा निकाल लागेल, टेट तीनचा निकाल लागल्या लागल्या आपण टेट तीनचा निकाल चेक करायला गेलो आणि आपला रजिस्ट्रेशन नंबर किंवा सीट नंबर टाकला, सीट नंबर टाकल्या टाकल्या आपल्याला आपला मा आपल्याला जे काही मार्क्स पडले ते दिसणार आहेत का? अशी गोष्ट होणार आहे का? तर अशी गोष्ट अजिबात होणार नाही. हे गोष्ट असं का होणार नाही आहे? तर हे पहा, ज्यावेळेस आपण महा टी टी असो किंवा सी टी टी असो किंवा कुठल्याही अन्य एक्झाम आहे त्या एक्झामचा आपण रिझल्ट कसा पाहतो, त्या वेबसाईटवर जातो, वेबसाईटवर गेल्यानंतर आपला सीट नंबर जो आहे तो टाकतो आणि जो काही पासवर्ड असेल किंवा ब बर्थ डेट आहे ती टाकल्यानंतर डायरेक्ट आपल्याला त्या पेजवर आपला रिझल्ट शो होतो.
पण टेटच्या बाबतीत तसं होतो का हो? तर टेटच्या बाबतीत अजिबात तसं होत नाहीये. टेट दोनच्या वेळेस सुद्धा आपण आपला नंबर टाकून आपल्याला आपला रिझल्ट पाहता येत नव्हतं. मग टेट तीनला सुद्धा ज्यावेळेस वेबसाईटवर जाऊन आपण सीट नंबर टाकू त्यावेळेस आपल्याला रिझल्ट पाहता येणार नाहीये. हे असं का? तर ह्या ही जी एक्झाम आहे ती आपली I B P एसने घेतलेली आहे, त्याच्यामुळं याची प्रोसेस थोडीशी वेगळी आणि थोडीशी किचकट आहे. ती कशी हे पहा, आपली परीक्षा I B P एसने घेतली, निकालसुद्धा I B P S लावणार आहे, पण तो निकाल हा I B P S परीक्षा परिषदेला देणार आणि परीक्षा परिषद त्यांच्या वेबसाईटवर तो निकाल टाकणार. कसा टाकणार? तर त्यांची जी काही वेबसाईट आहे W W dot M S C E dot Pune dot in ही जी त्यांची वेबसाईट आहे, किंवा तुम्ही गुगलवर जाऊन नुसतं एम एस सी ई एवढं जरी टाकलं तर ते तुमच्या वेबसाईटवर पोहोचून घेऊन जाते. पण ह्या वेबसाईटवर गेल्या गेल्यानंतर टेट तीनचा निकाल आपल्याला तिथं शो होणार आहे का? नाही. आणि टेट तीनच्या निकालासाठी तिथे ती लिंक जरी ओपन केली आणि त्याच्यात आपला रजिस्ट्रेशन नंबरसुद्धा टाकता येणार नाही. असं का होणार आहे? तर त्याची गोष्ट काय आहे माहिती आहे का? ज्या आता हा टेट तीनचा निकाल कसा लागत असतो माहिती आहे का? I B P एसने दिला निकाल, परीक्षा परिषदनं त्यांच्या वेबसाईटवर टाकला तर तो आपल्याला डायरेक्ट सीट नंबर टाकून पाहता येणार नाही. पण तो कसा असतो माहिती आहे का? तो एका वेगळ्या फॉर्मॅटमध्ये येतो. कसा? तो त्यांचा डायरेक्ट पहिल्या नंबरपासून शेवटच्या नंबर नंबरपर्यंत ते असे वेगवेगळ्या पी डी एफमध्ये ते रिझल्ट तिथं आलेले असतात. आणि रिझल्ट लागल्यानंतर ट्रॅफिक जाम होते. ट्रॅफिक जाम झाल्यानंतर ते आपण त्या पी डी एफ जरी ओपन करायला गेलो तर त्या पी डी एफ ओपन होत नाही आहेत. त्या पी डी एफ ह्या पाच ते सहा टप्प्यामध्ये असतात. पी डी एफ एक, दोन, तीन, चार, पाच, सहा असं असतं. त्याच्यामुळं ते आणि प्रत्येक पी डी एफ ओपन करावी लागते. मग त्याच्यामध्ये आपली पी डी एफ कोणती आहे हे ओळखावं लागतं. आता हे तुम्हाला आणखीन हे नेमकं काय आहे कळालं नसेल. आता ज्यांनी टेट दोन दिली होती त्यांना ह्या गोष्ट एकदम ॲक्युरेट कळाली असेल. आता टेट दोनचा निकाल लागल्यानंतर सुद्धा ते पाहण्यासाठी जवळ जवळजवळ तीन तास लागले होते विद्यार्थ्यांना आपला निकाल पाहिला. आता हे नेमकं गोष्ट काय आहे ती तुम्हाला एकदम व्यवस्थितपणे सांगतो. आता तुम्ही सध्या सुद्धा ही गोष्ट चेक करू शकता. कसं की तुम्ही जायचं आहे आपल्या गुगलवर. गुगलवर गेल्यानंतर काय करायचं तुम्हाला, तिथं डायरेक्ट गेल्यानंतर M S C dot Pune एवढंच टाकायचं आणि ते तिथं सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट ते जी काही वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर तुम्हाला तिथं जाता येतं. मग आता वेबसाईटवर गेल्या गेल्यानंतर तुम्हाला पहिल्यांदाच काय दिसतं, तुम्हाला इथं स्क्रीनवर दिसत असेल महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे ही जी काय त्यांचं मेन पेज आहे हे दिसत असेल. पण ह्याच्या खाली तुम्ही साईडला या डाव्या बाजूला तिथं तुम्हाला शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट दोन हजार पंचवीस दिसत असेल आणि त्याच्या खाली तुम्हाला शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट दोन हजार बावीस निकाल हा दिसत असेल. तुम्ही त्याला क्लिक करा.
क्लिक केल्यानंतर तुम्हाला इकडं उजव्या बाजूला चार पाच लिंक दिसतात. कुठली? शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट दोन हजार बावीस गुणपत्रकाबाबत प्रसिद्धीपत्रक निवेदन. त्याच्या खाली या, तुम्हाला तिथं खाली दिसत असेल जे की ब्लॅकमध्ये आहे, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट दोन हजार बावीस प्रसिद्धीपत्रक. त्याच्या खाली शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट दोन हजार बावीस निकाल एक, त्याच्या खाली निकाल दोन, निकाल तीन, निकाल चार, निकाल पाच आणि निकाल सहा. अशा तब्बल तुम्हाला ह्या सहा पी डी एफ दिसत असतील. आणि आपल्या टेट तीनच्या बाबतीत सुद्धा आपला रिझल्ट हा सेम ॲज it is अशाच फॉर्मॅटमध्ये लागणार आहे. याच्यामध्ये पाच किंवा सहा पी डी एफ दिसतील किंवा पाच ते सहा निकाल दिसतील आणि ते प्रत्येकाला डाउनलोड करावे लागतील, कारण इथं तुम्हाला एकदम असं शो होणार नाहीये की तुमचा सीट नंबर याच्यामध्येच आहे. प्रत्येकाला प्रत्येक डाउनलोड करायला लागेल करावं लागेल. ते डाउनलोड केल्यानंतर ती काय जी फॉर्मॅट आहे ते आपलंच आहे का हे पाहावं लागेल. आता पुढं चला, तुम्हाला आणखी स्क्रीनवर इथं दिसत असेल. आता ती पी डी एफ ओपन केल्यानंतर तुम्हाला त्याचा स्क्रीनशॉट टाकतो. आता ही पहिली पी डी एफ आहे, पहिल्या पी डी एफचा त्यावेळेचा सीट नंबर आहे. इथं काय तुम्हाला रोल नंबर दिसत असेल, पुन्हा रजिस्ट्रेशन नंबर आहे, तुमची जी काय कॅटेगरी आहे, मेल फिमेल आहे, बर्थ डेट आहे आणि पुन्हा तुमचं नाव आणि ह्याच्या बाजूला तुमचा स्कोअर कार्ड, म्हणजे तुम्हाला बुद्धिमत्तेमध्ये किती आहेत, अभियोग्यतेमध्ये किती आहेत आणि टोटल मार्क किती आहेत. सेम ॲज it is ह्या फॉर्मॅटमध्ये आपल्याला टेट तीनचा रिझल्ट पाहायला येईल. मग आता इथं तुम्हाला इथं कुठं ऑप्शन दिसायला का हो तुमचा नंबर टाकून हे करायला, तर नाही. मग ह्याच्यासाठी काय करावं लागतं, ह्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला एक P D F reader download करावं लागेल, जे की गुगल स्टोअरवरून भेटतं. P D F reader download करून ठेवा ऑलरेडी, अगोदरच जर केले नसेल तुमच्या मोबाईलमध्ये करून ठेवा. ज्यावेळेस रिझल्ट लागेल त्यावेळेस तुम्हाला हे कामाला येईल. आता ह्या तुम्हाला पी डी एफ डाउनलोड कराव्याच लागणार आहेत. आता तुम्हाला आणखीन एक स्क्रीनशॉट दाखवतो इथं की तुम्हाला कसे मार्क्स पाहायला येतात ती. हे झालं. आता टेट तीनचा निकाल सुद्धा असाच लागणार आहे. जी काही वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर तुम्हाला जावं लागणार आहे. वेबसाईटवर गेल्यानंतर टेट दोन हजार बावीस पंचवीसचा निकाल पाहावा लागणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तिथं पी डी एफ दिलेले असतील त्या डाउनलोड कराव्या लागणार आहेत. आता ह्या पी डी एफ चार एम बी, दहा एम बी, पंधरा एम बी, वीस एम बी, जास्तीत जास्त चाळीस एम बीपर्यंत असतील, एम बी एम बीपर्यंत असतील. पण ह्या डाउनलोड करायला सुद्धा खूप वेळ लागेल, कारण त्यावेळेस निकाल लागल्या लागल्या खूप सर्वेच्या सर्वजण त्या ह्याच्यावर तुटून पडतील. मग आता हे डाउनलोड के गेल्यानंतर पी डी एफसुद्धा डाउनलोड केल्यानंतर ती ओपन झाल्यावर आपल्याला तिथं नंबर पाहावा लागेल की त्या पी डी एफमध्ये आपला सीट नंबर आहे का, रजिस्ट्रेशन नंबर आहे का. नसेल तर मग दुसरी पी डी एफ उघडा उडका हुडकावी लागेल, मग तिसरी पी डी एफ, मग चौथी पी डी एफ, असा तुम्हाला हे करावे लागेल. आणि याच्यासाठीच आपल्याला निकाल लागून सुद्धा आपला निकाल पाहण्यासाठी प्रतीक्षा करावी लागेल. मग मी तुम्हाला एक सॉफ्टवेअर सांगितलं, कुठलं, पी डी एफ रीडर. ते का कामाला येणार आहे? तर ते तुम्ही डाउनलोड करून ठेवल्यानंतर ती पी डी एफ जर ओपन केली तर त्या पी डी एफमध्ये तुम्हाला ते सॉ सॉफ्टवेअरमध्ये तुम्ही ते पी डी एफ ओपन केली तर वरती तुम्हाला तिथं तुमचं नाव टाकून ते सर्च करता येतं, इतकं सोपं आहे. मग ते सर्च केली की डायरेक्ट त्या पी डी एफमध्ये ते त्याच्यामध्ये तुमचं नाव असेल तर तिथे दिसेल, ते पी डी एफमध्ये नसेल तर दुसरी पी डी एफ उघडा, त्या दुसरी पी डी एफ उघडून त्या पी डी एफ रीडरमधून उघडा, तिथं वरती तुमचं नाव टाका कोपऱ्यामध्ये आणि त्याच्यामध्ये तुमचं नाव शोधा. हे असं शोधावे लागेल. मग प्रश्न पडला असेल हे असं का? तर हे असाच आहे, कारण ह्याच्यामध्ये सर्वांच्या सर्वांचा रिझल्ट आपल्याला समोर दिसतो आणि यालाच पारदर्शकता म्हणतात. जी की I B P S C आहे त्यांच्या ह्याच फॉर्मॅटमध्ये रिझल्ट येतो, सरसकट सर्वांचा येतो. आणि आत्ता सुरुवातीला सांगितलं होतं की याच्यामध्ये काही जणांचा रिझल्ट आपल्याला हा दिसणार नाही. कुणांचा? तर जे डी एड ॲपियरवाले होते त्यांचा सध्या रिझल्ट लागलेला नाही आहे, मग त्यांचा रिझल्ट हा राखीव कोट्यामध्ये जाईल. आणि जे बी एड ॲपियरवाले होते त्यांना फॉर्म भरायला सांगितलं होता, त्यांची गुणपत्रक तिथं अपडेट करायला सांगितले होते. मग याच्यामध्ये ज्यांनी केले नसतील त्यांचा निकाल हा आपल्याला राखीव दिसणार आहे, म्हणजे त्यांचा निकाल दिसणार नाही, बाकी सर्वांचे निकाल आपल्याला तिथं शो होतील. हे अशा गोष्टी आहेत, या गोष्टीतच आपल्याला ह्या फेस कराव्या लागणार आहेत. तर तुम्हाला आता व्यवस्थित समजलं असेल की टेट तीनचा निकाल लागून सुद्धा आपल्याला निकाल पाहण्यासाठी प्रतीक्षा करावी लागणार आहे आणि हे सत्य आहे. याची अनुभूती तुम्हाला टेट तीनचा निकाल लागल्यानंतर येणार आहे. मी ज्या काही गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या तुम्हाला निकाल पाहताना फेस कराव्याच लागणार आहेत. मग आता ह्याच्यामध्ये आणखीन असं काय होतं माहिती आहे का, काही काही जणांना स्वतःचा रिझल्टच दिसत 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 नाही आहे, कारण ते पी डी एफवर आता पी डी एफ डाउनलोड केल्यानंतर सुद्धा तिथं आपल्याला वरती दिसत नाही आहे की बाबा ही पी डी एफ एक आहे का पी डी एफ दोन आहे. त्यामुळं असा खूप प्रॉब्लेम होतो. त्यामुळं निकाल लागल्यानंतर सुद्धा आपल्याला निकाल पाहता येत नाही आहे किंवा वेबसाईट चालत नाही आहे, सर्व्हर हँग झालं, पी डी एफ ओपन होत नाही आहे किंवा डाउनलोडच होत नाही आहे, म्हणून जास्त पॅनिक व्हायचं नाही आहे, कारण रिझल्ट लागल्या लागल्या सर्वच्या सर्व दोन लाख विद्यार्थी हे त्याच्यावर तुटून पडणार आहेत आणि त्यामुळं सर्व्हर हँग होणार, सर्व्हर डाऊन होणार, मग ती लवकर चालणार नाही. त्यामुळं तास आहे, तासभर, दोन तास, तीन तास आपल्याला वेट करावाच लागेल. हे असं आहे, कारण टेट तीनचा निकाल लागून सुद्धा आपल्याला प्रतीक्षा करावी लागते आणि टेट तीनचा निकाल राहताना आपल्याला काय प्रॉब्लेम येतो ते मी तुम्हाला प्रत्यक्षात सांगितलेलं आहे. मग आता हे तुम्हाला टेट तीनचा निकाल लागल्यानंतर हे तुम्हाला पाहण्यासाठी एकदम सोपं जाईल आणि प्रॅक्टिकलमध्ये दाखवलेलं आहे की टेट तीनचा निकाल कसा लागेल. तर ह्या व्हिडिओमध्ये एवढंच ठीक होतं. मी अशा आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ समजला असेल आणि ज्या काही समस्या टेट दोनचा निकाल पाहताना आल्या होत्या त्या समस्या टेट तीनचा निकाल पाहताना येऊ नये आणि तुम्हाला टेट तीनचा निकाल पाहताना एकदम व्यवस्थित जावं. आणखीन काही समस्या असतील तर आता कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पाहून तुमचा काही फायदा झाला आहे असं वाटत असेल तर आणि तरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लाल रंगामध्ये सबस्क्राईब बटन आहे ते दाबा, त्यानंतरची जी घंटी आहे ती सुद्धा दाबा व ऑल नोटिफिकेशन बेल सिलेक्ट करा, म्हणजे जेणेकरून सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येतील. ठीक आहे, पुन्हा भेटू पुढल्या एका व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन.